कधी तुला असं वाटलंय का, तू फक्त आपल्या मनातलं बोललो पण समोरच्यानी ते राग समजून घेतलं? कधी कधी आपल्याला वाटतं की आपण आपला राग थांबवावा, पण आपण थांबवू शकत नाही. अशा वेळी काय करावं? <laughs> कधी कधी तुम्ही फक्त दुखावलात असता, पण लोक म्हणतात तू खूप ॲग्रेसिव्ह आहेस. हळूहळू तुम्हाला स्वतःचाच भीती वाटायला लागते. सेल्फ डाऊट होतो, मी खरंच रागीट तर नाही ना? मीच तर प्रॉब्लेम नाही ना? आणि सगळ्यात अजब गोष्ट ही की रागाची सुरुवात कधीच रागापासून होत नाही. ती सुरुवात होते दुखवण्यातून. जेव्हा कोणी तुमचं ऐकत नाही, जेव्हा तुमच्या भावना दुर्लक्षित केल्या जातात, जेव्हा तुमच्या शांततेला कमजोरी समजलं जातं, तेव्हा मन किंचाळतं आणि ती किंकाळी रागाच्या रूपात बाहेर येते. पण कधी विचार केलाय का की हा राग खरोखर समोरच्या करता आहे का की स्वतःसाठी? भगवद्गीतेच्या अध्याय दोन मधील श्लोक त्रेसष्ट मध्ये श्रीकृष्ण म्हणतात, क्रोधाद भवती संमोहः, संमोहात स्मृती विभ्रमः, स्मृती भ्रंशात बुद्धिनाशः, बुद्धिनाशात प्रणश्यती. रागातून भ्रम निर्माण होतो, भ्रमातून स्मृती नष्ट होते, स्मृती गेल्यावर बुद्धी नाश पावते आणि बुद्धी गेल्यावर माणूस विनाशाच्या वाटेवर जातो. प्रत्येक वेळी जेव्हा आपण रागात काही बोलतो तेव्हा आपण फक्त समोरच्याला नाही तर आपल्या आतल्या त्या शांत भागालाही इजा करत असतो. राग हा कोणत्याही व्यक्ती विरोधात नसतो, तो आपल्याकडून हरवलेल्या कंट्रोलला परत मिळवण्याचा एक प्रयत्न असतो. आणि मग हाच राग हळूहळू एक मुखवटा बनतो, जेणेकरून कोणी आपल्या वेदनेला पाहू शकणार नाही, कोणी आपल्या कमकुवत जागापर्यंत पोहोचू शकणार नाही. पण आपण हे विसरतो की प्रत्येक वेळी जेव्हा आपण ओरडतो तेव्हा आपण स्वतःपासूनच थोडं दूर जातो.
आपल्याला वाटतं आपण स्ट्रॉंग होतोय, पण खरं तर आपण फक्त डिफेन्सिव्ह होत चाललोय. आणि इथेच Bhagavad Gita आपल्याला एक नवा मार्ग दाखवते. श्रीकृष्ण सतत एक शब्द वापरतात, युक्तस्थ, म्हणजे बॅलन्समध्ये राहा, केंद्रस्थ राहा, शांत राहा. तुम्हाला प्रत्येक वेळी रिॲक्ट करायचं नसतं. कधी कधी थांबा, एक श्वास घ्या आणि स्वतःला विचारा, ही भांडणं खरंच गरजेची आहे का? हा इमोशन माझा खरा आहे का की एखादा जुना जखम? कारण बऱ्याच वेळा राग ही त्या वेदनेची भाषा असते जी अनेक वर्ष ऐकली गेली नाही, जी लहानपणी दाबली गेली, जी नात्यांमध्ये समजली गेली नाही, जी नाकारली जाण्याच्या भीतीने डॉमिनन्स दाखवते. आणि जेव्हा आपण हे लेयर्स समजून घेतो तेव्हा आपण फक्त राग सोडत नाही, आपल्या आत शांतीसाठी जागा निर्माण करतो. आज फक्त स्वतःला एकदा विचारा, माझा राग माझा आधार आहे का की माझ्या सत्याला लपवण्याचा एक मार्ग? आणि जर तुला वाटलं की तू पुन्हा पुन्हा स्वतःवरच हरतोयस, तर डोळे मीट आणि एक ओळ बोल, मी राग नाही, मी ती जाणीव आहे जी त्याला पाहू शकते. जेव्हा तू स्वतःला पाहू शकतोस तेव्हा तू फ्री होतोस स्वतःला सिद्ध करण्यापासून, वेदनेपासून, कंट्रोलच्या गरजेतून. आणि इथूनच तुझ्या खरी शक्तीची सुरुवात होते. जर हे शब्द तुझ्या आतल्या आवाजाशी जोडले गेले असतील तर कमेंटमध्ये लिही, Beyond anger I choose peace. Like कर, शेअर कर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नकोस, कारण पुढचं प्रत्येक व्हिडिओ तुझ्या आयुष्यात नक्कीच काहीतरी सकारात्मक घेऊन येणार आहे.